म्हणले थोडंच लागलं, तिथं गेल्यानंतर
तुम्ही घाबरले असते सर, जर लय मोठं लागलं असतं तुम्ही घाबरले असते.
अहो घाबरायला मग सांगायचं काम प्रॉपर आम्हाला.
अहो, पालकाला सांगणं काम असतं.
नाही, सांगा सांगा दवाखान्यात सांगा किंवा आम्ही जातो.
दवाखाना अहो सांगायचं 6 टाके पडणार, 4 टाके पडणार, तुम्ही जास्त
सर ऐका ना,
तुम्हाला दिसत नव्हतं सर तेव्हा.
लागलं एवढं सांग. अहो दिसत नाही तिथं डॉक्टरनी पट्टी काढली की लगेच बघितलं, पट्टी करणाऱ्याला माहित होतं किती लागलं.
डॉक्टरने पट्टी दिसलं,
तुम्ही काय म्हणले काहीच नाही लागलं मला.
हा, असं वाटत होतं की बाकी नाही लागेल, पण लागलेलं नंतर मित्र फोन केला.
आता काय होतं माहिती सर, पाण्यातून आलं का स्किन ओली झाली असती बरं का.
स्किन सॉफ्ट असते ना.
अहो बरोबर आहे ना, सांगायचं काम आहे की नाही? आम्ही त्याला दुसरीकडे नेलं असतं ना दवाखान्यात मोठ्या.
लक्ष देत नाही लोक.
आता आम्ही बँडेज मी केलं सर.
नाही बस.
ते 5-6 रात्री झाली झोपली नाही पोरगी, आम्ही परेशानी आहेत.
हो बरोबर बरोबर, मी म्हणतो ना.
तुम्ही प्रॉपर.
मी स्विमिंग करायला गेलते आणि मी जंप मारायला गेले, तर तिथं नाही का मला त्या पायरीचं काहीतरी तुटलेलं होतं, ते लागलं.
कधी झालं बाळा हे?
22 तारखेला.
बरं. मग त्याच्यानंतर तुला दवाखान्यात नेलं नाही का?
नाही, मग नंतर पप्पांनी नेलं.
मग तुझे पप्पा येईपर्यंत तू इथंच होती का?
हा.
इथं काय ट्रीटमेंट?
तर 22 तारखेला ती पोहायला आली होती या ठिकाणी. या ठिकाणी तिच्या पायाला लागलं. आता प्राथमिकरित्या असं झालं की स्विमिंग पूलचं जे प्रशासन आहे त्यांनी त्या ठिकाणी तिच्या पायावर मलम लावलेलं होतं, परंतु आमच्या बंधूला त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती देण्यात आली नव्हती की तिला प्रॉपर किती लागले. अगोदर सांगण्यात आले की थोडंच लागले, परंतु आम्ही जेव्हा दवाखान्यात नेलं त्यावेळी समजलं की तिला 60 टाके पडले आणि नंतर तिला पेन किलर्सही दिले. 2-2 3-3 रात्री पोरगी झोपत नाहीये, सारखं रडतीये, तिला इतका पायाला त्रास होतोय. आणि मुख्यतः म्हणजे याबद्दल मी पुन्हा जे काही याच्यापूर्वी काही येऊन गेलेत मुलं, लहान मुलं, त्यांच्याकडून माहिती घेतली असता आमचे एक मित्र आहेत स्पॉटलाइट फोटोग्राफी आले रवी शिंदे, त्यांचा भाचा आणि त्यांची भाची, त्यांनाही अशा स्वरूपाचं पायाला त्या ठिकाणी लागलेलं होतं. म्हणजे या ठिकाणी लहान मुलं आम्ही ह्यांच्या भरोश्यावर पाठवतोय, त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, परंतु ते त्या ठिकाणी प्रॉपरली तसं लहान मुलांकडं तितक्या प्रमाणात लक्ष दिलं या ठिकाणी जात नाहीये आणि त्यामुळे लहान मुलांना अशा प्रकारच्या इंजरी होत आहेत. गेली 4-5 रात्री झाले ती पोरगी झोपत नाही आमची, आम्हालाही झोप लागत नाहीये, पोरगी सारखं रडतीये, काय करावं? लहान मुलं आपण यांच्या भरोश्यावर पाठवतोय, एवढ्या विश्वासाने यांच्याकडे आणतोय, परंतु हे लक्ष देत नाहीत, त्याच्यामुळं हे अशा प्रकारचे प्रकार घडत आहेत. यांनी प्रॉपरली लक्ष देणं गरजेचं आहे या ठिकाणी. आणि सर्वांना विनंती आहे की तुमचे लहान मुलं या ठिकाणी पाठवताना तुम्हीही वैयक्तिकरित्या प्रॉपरली लक्ष द्या, कारण या ठिकाणी जर पालक आले आणि स्विमिंग पूलच्या आजूबाजूला जरी उभा राहिले तर सर म्हणतात की आम्ही लक्ष द्यायला आहोत, तुम्ही जास्त लक्ष देऊ नका. परंतु त्या ठिकाणी जर लहान मुलाला काही लागलं तर त्या ठिकाणी पालक त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं सुद्धा आहे. म्हणून सर्वांना ही विनंती की योग्य प्रकारे ती काळजी घ्यावी. आणि जे जलतरण तलावाचे जे प्रशासन आहे त्यांनाही विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी जे लहान मुलं आले त्यांच्यावर प्रॉपरली आणि जास्तीचं लक्ष देण्यात यावं आणि जे त्या ठिकाणी ते पायऱ्याच्या ठिकाणी रॉड्स आहेत ते काढण्यात यावे. यापूर्वी 2-3 कंप्लेन आल्या होत्या, परंतु कुठलीच त्या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली नव्हती, ती त्यांनी प्रॉपरली काळजी घ्यावी हीच विनंती आहे.
म्हणजे या अगोदरही काही मुलांना इथं स्विमिंगला आला असताना लागलेलं आहे.
हो, लागलेली.
आणि नंतर आर्यालाही लागलं, म्हणजे हिने अगोदर काळजी घेतली नाही असंच म्हणा.
हा, नंतर म्हणजे ज्या कंप्लेंट्स आल्या त्याच्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली नव्हती प्रॉपरली तशी. असं आम्हाला एकंदर आम्ही जी माहिती घेतली, म्हणजे इतर जे लहान मुलं आहेत हिचा किस्सा माहीत झाल्यावर आमच्याकडे काही लोक भेटायला आले आम्हाला, त्यांनी सांगितले की आमच्याही लहान मुलांना अशा प्रकारे लागलेलं होतं. रवी शिंदे यांच्या ताईंनी सुद्धा इथे येऊन तशी तक्रार केलेली होती. त्यांच्या ताईंनी सुद्धा आम्हाला सांगितलं की त्यांनी तक्रार केलेली होती या ठिकाणी, परंतु त्या बाबतीत कुठलीही उपाययोजना किंवा काही मार्गदर्शक गोष्टी या ठिकाणी करण्यात आल्या नाही.
मग तिच्या पायाला किती टाके पडलेले सध्या?
तिच्या पायाला 7 टक्के पडलेले.
7 टाके. आणि तुम्हाला इथून काय सांगण्यात आलं?
येथून अगोदर सांगण्यात आलं की तिला थोडं लागलेलं आहे पायाला, आम्ही मलमपट्टी केली, परंतु जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो त्यावेळी आम्हाला कळलं की तिला 7 टक्के पडले.
बरं, या बाबत तुम्ही कुठं कंप्लेंट केली का?
आम्ही सध्या कुठेही कंप्लेंट केलेली नाहीये, सध्या कंप्लेंट केलेली नाहीये.
नगरपालिका, पोलीस स्टेशन वगैरे करणार आहात का?
आमचा करण्याचा विचार चालू आहे, परंतु त्यांनी अगोदर उपाययोजना व्यवस्थित कराव्या. बेसिकली असं आहे की फर्स्ट टाइम आपल्या गेवराईमध्ये जलतरण तलाव सुरू झालेला आहे, चांगला उपक्रम आहे, परंतु जी काही काळजी घेणं गरजेचं आहे लहान मुलांकरिता ती काळजी या ठिकाणी यांनी घ्यावी. कंप्लेंट जर केली तर यांचं आमचा असा उद्देश नाही की यांचं नाव खराब व्हावं किंवा काही व्हावं, पण आमचा एवढाच उद्देश आहे की यांनी या ठिकाणी व्यवस्थित काळजी घ्यावी. लहान लहान लेकरं या ठिकाणी येत आहेत पोहण्यासाठी, त्यांची व्यवस्थित काळजी घ्यावी. कारण आमच्या मुलीला एवढं लागलं, तिला मागच्या काही रात्रीपासून झोप नाहीये आणि आम्हालाही झोप नाही तिच्या काळजीपोटी. इतका त्रास होतोय तिला, पेन किलर्स घ्याव्या लागतात तिला.
तर आपण पाहिलं एकंदरीत हा नगरपालिकेचा जलतरण तलाव आहे, हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिल्या असल्याचं बोललं जात असून या जलतरण तलावामध्ये आर्या वावरे ही स्विमिंगसाठी आली असता तिच्या पायाला 7 टाके लागलेले आहेत व इथे जे देखभाल करणारे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून तिच्या वडिलांना सांगण्यात आलं की थोडं लागलं, परंतु चक्क तिच्या पायाला 7 टाके लागलेले आहेत. यावरून असं लक्षात येतं की या जलतरण तलावात जे कर्मचारी आहेत लक्ष देण्यासाठी हे काळजीपूर्वक लक्ष देत नाहीत. त्यामुळे नगर परिषदने जे हा प्रकार घडलेला आहे यावर त्वरित कारवाई करावी अशी इथे येणाऱ्या मुलांच्या पालकाकडून मागणी होत आहे.
जिम्मेदारी सांगा काय आम्हाला? तुम्ही सांगितलं दवाखान्यात
आणि थोडं लागलं म्हणलं, थोडं लागलं मला सांगायचं नाही एवढं मोठं लागलं.
थोडं आम्ही मी तुम्हाला फोन केला, फोन तुम्हाला कोणी केला?
फोन नाही, फोन सुद्धा नाही तुमचा कोणाचा.
हो ना, तुमचे नंबर आमच्याकडे नाही तर कसे फोन करणार?
ते मॅडमनी फोन केले.
इथं नंबर लिहून घेतलेत ना तुम्ही, फॉर्मवर नंबर नाहीत का आमचे?
इथं नंबर दिलेले होते ना, कोणावर नंबर दिलेले होते.
कुणी सुद्धा लक्ष दिलं नाही. किती जणांना लागलंय?
अहो, हिला म्हणत नाही ना हो. ह्याच्या आधी पाच सहा वेळा त्यांचं लागलं ना.
आमच्या तिथल्या त्या रवी शिंदेच्या भाच्याला लागलं, मच्छीला हे बघ, हे असं
काय लागलंय नेमकं? लागलंय काय तिला?
लागलंय काय ते बघा ना काय लागलंय.
झालं.
तिचा अर्ध पोट शिरलाय, अर्ध काय झालं माहिती का?
दोन
हा.
ते हे होते, त्याला बारिश होते.
ते होते का तुमच्या त्यासोबत? काय नाव आहे त्याचे?
करा उघड करा, काय अडचण
ते काय नाव आहे दीदी त्यांचे?
बोलत राहा.
नाही. त्याला ते बारीक अँगल होते.
तुमचं काम आहे,
हा
काय नाव आहे त्यांचे?
तुमचं काम आहे सुरक्षाचं.
हा साहेब, मी ते सांगतो ना.
तुम्ही फी घेतात का नाही?
हा,
तुम्ही फी घेतात ना,
त्याला अँगल होते, ते आम्ही अँगल काढले, त्याला स्क्रू होते लावलेले, ते काढले त्याला स्क्रू.
मग ते आधी का नाही काढले?
हे किती जणांना लागलं? तुम्ही नंतर काढून काय फायदा आहे त्या अँगलचा?
अहो, त्या लागलं तेव्हा जेव्हा कळलं का लागलेत म्हणून तेव्हाच काढले ना ते.
आधी बघायला पाहिजे नाही.
अगोदर काढून मग ते पट्टे निघले असेल ना, ते वाकले होते लुस होते.
जेव्हा ते घायल झाले, पट्टी घायल झाली, त्यावेळेस तुम्ही स्क्रू काढायला पाहिजे होते ना. तुमचं काम आहे लक्ष द्यायचं.
मी काय म्हणतोय, ज्यावेळेस तिला लागलं का मग आम्ही खाली उतरलो ना, पूर्ण पट्ट्या वगैरे चेक केलं ना.
अहो, त्याच्या अगोदर एक जणाला लागलं होतं, त्याच्या अगोदर एका मुलाला लागलं होतं, त्याच्यानंतर तुम्ही काहीच त्याच्यावर ऍक्शन घेतले नाही.
हा,
बरं साहेब, मला सांगा, आपण जर समजा शाळेत विद्यार्थ्यांना पाठलं, हा आपण कोणत्या भरोशाने पाठवतो?
मी ते सांगा,
जिम्मेदारी तुमचं काम काय होतं?
बरोबर तुमचं म्हणणं, मी तसं म्हणत नाही ना.
फक्त बाबा की बा तिला लागलं ना, स्वतः एक तिला दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं.
आता काय होतं सर, ते त्यांनी फोन केला, त्यांचे कोणतरी ओळख होते का, त्यांनी फोन केला, बरोबर आहे. तोपर्यंत मी बँडेज त्याला फर्स्ट एड बॉक्स तोपर्यंत लावून केलं ना.
अहो, तिला टाके द्यायला कमी 1.5 घंटा लागला सर.
हा,
5 मिनिट, 1.5 घंटा. किती जण परेशान झाले तुम्हाला काय सांगा? 4 का 5 जण तिला घरी लावलं
मी तिला फर्स्ट एड केली सर, मीच तिला फर्स्ट एड केलेली आहे.
काय सर?
तसं म्हणत नाहीये, बरोबर तुमचं म्हणणं.
वेळेवर सांगणं, दवाखान्यात नेणं काम होतं नव्हतं.
ज्यावेळेस ती बाहेर आली का तिचं फर्स्ट एड मी स्वतः केलेलं आहे. वाटलं तुमच्या शेजारी होते त्यांना विचारा.
परंतु ह्याच्या अगोदर काही घटना घडल्या त्यावेळेस तुम्ही हे करायला पाहिजे होतं ना.
काय होतं सर, बारीक बारीक ते कोपरे वगैरे असले का ते लागेल पाणी तिकडं खाली पाण्यामध्ये येते. शेवटची डीप आहे का पाण्या, शेवटची पायरी, शेवटच्या पायरीला ते स्क्रू येते.
मग तुम्ही तुम्ही दवाखान्यात नेलं नाही तिला? दवाखान्यात नेलं नाही?
त्यांचे पॅरेंट्स आलते ना सर दवाखान्यात सर.
लगेच आले ते?
अहो, मी हा ठीक आहे करा, मला काय वाटत नाही, मी बँडेज करतो तिच्यावाली.
ते गणपती काम बघा तुमचं.
आता सर इथे नाही ते बँडेज मी करत होतो, मग तेवढं त्यांच्या शेजाऱ्यांनी फोन केला, त्यांचे पॅरेंट्स घेऊन आले, त्यांनी पॅरेंट्स दवाखान्यात नेलं.
तर आज आपण नगर परिषदच्या जलतरण तलाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जे मुलं स्विमिंग करण्यासाठी येतात त्यांच्या पालकाकडून फी मोठ्या प्रमाणावर वसूल केली जाते, परंतु त्यांना पाहिजे तसे सुरक्षा या ठिकाणी दिली जात नाही. धन्यवाद.